सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या संग्रामपूर तालुक्यातील श्री क्षेत्र सोनाळा नगरीतील संत सोनाजी महाराज यांची पालखी असंख्य भक्तांसह सोळा जून रोजी पंढरपूर करिता मार्गस्थ झाली आहे. सोनाळा येथे श्री संत सोनाजी महाराज यांची संजीवन समाधी असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोनाळा नगरीतून श्री विठ्ठल रुक्मिणींच्या पादुकांसह महाराजांची पालखी नगर प्रदक्षिणा करून आषाढी वारीसाठी निघाली आहे. यावेळी दिंडीत सहभागी भाविकांना महाप्रसाद देण्यात आलाय. श्री संत सोनाजी महाराजांच्या असीम परमकृपेमुळे वैकुंठवासी परमपूज्य कबीर महाराज आळंदीकर यांच्या प्रेरणेने व वैकुंठवासी हरिभक्त पारायण पुंडलिक महाराज महाले कळमखेडकर यांच्या अथक प्रयत्नांनी सुरू झालेली पालखी सोहळ्याच्या दिंडीसह श्री क्षेत्र सोनाळा येथून श्री क्षेत्र पंढरपूर करिता प्रस्थान झालेले आहे. विश्वस्त मंडळाच्या मार्गदर्शनाखाली दिंडी व्यवस्थापक हरिभक्त पारायण मधुकर महाराज साबळे यांच्या नेतृत्वात पंढरपूरकडे विठू माऊलींच्या दर्शनासाठी निघालेली आहे. महाराजांचे जन्मगाव बावनबीर येथे थांबून नंतर दुसऱ्या दिवशी पंढरपूरसाठी प्रस्थान करणार आहे. पायदळवारी तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंढरपूरला पोहोचणार असून तेरा जुलै ते एकवीस जुलैपर्यंत सात दिवस दिंडीच्या वारकऱ्यांचा मुक्काम हा चंद्रभागेच्या तीरावरील म्हसोबा मंदिराजवळ शेगाव दुमाता येथील श्री संत सोनाजी महाराज मठ येथे राहणार आहे. पायदळवारी दरम्यान वारी मार्गात ठिकठिकाणी मुक्काम, भोजन व फळांची व फराळाची मोफत व्यवस्था वारकऱ्यांसाठी केलेली आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.